Mann ki Ashaमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज पा मी बसनी चालली आहे मुंबईला, ठाण्याला. तर एक आजी भेटल्या. तर आजीचं वय आहे अठ्ठ्याऐंशी, शंभरला बारा कमी वय आहे ह्या आजीचं. आणि एकट्या एकट्या आजी चालल्या आहेत. अं, त्यांचा नातू आहे अं, ऊसतोड ऊसतोड कामगार आणि अं, श्रीगोंदाला ना, श्रीगोंदाला त्यांचा नातू आहे.
श्रीगोंदा. हा.
आणि ते आता अ, नातवाचा अ, छोटं बाळ आहे दोन वर्षाचं, ते सांभाळण्यासाठी अ, या अठ्ठ्याऐंशी वर्षाच्या आजीबाई चालल्यात एकट्या एस टीमधून. आणि पा त्यांचा एक पण दात पडलेला नाही आजपर्यंत. आजी हसा म्हणजे दात दिसतील तुमचे. पा मला एवढं म्हणजे अ, मी मुद्दाम का काढला व्हिडिओ, आजीचे सगळे माझ्या शेजारी बसल्यात त्या. तर म्हटलं आजी एवढं वय झालंय, एक सुद्धा दात नाही तुमचा पडलेला, आणि ते एवढं मिरच्या हिरव्या हे ते करणबोंग खात होत्या, तोंडीला होत होत्या. म्हणून मला वाटलं चला आजीचा एक व्हिडिओ बनवावा. अं, ह्या पा आजी, आजी तुमचं नाव काय आहे?
सुमनबाई दादा इथे.
हा का? आणि बोधेगावचे ना?
सोनेरी.
सोन्याचे. हा म्हणजे बोधेगाव जवळ एक गाव आहे सोनेरी, अं, तिथले आहेत, नगर जिल्ह्यातल्या.
हा.
नगर जिल्हा ना?
हा.
हा, अहमदनगर जिल्ह्यातल्या. तर अं, पहा ह्या आजीबाई, एवढ्या वयाच्या आजीबाई, अं, डोळे त्यांना चष्मा पण नाहीये, एवढं वय झालंय आणि एकट्याच चालल्या त्या अं, श्रीगोंद्याला बारामतीकडे. तर आता नगरमध्ये उतरून त्या तिकडची बस पकडणार, बारामतीची, श्रीगोंद्याला जाणार. तर पा एकटे सुद्धा प्रवास करतात आजी, एवढं वय झाले आजी तरी तरी सुद्धा. तर अं, नक्की व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद.